दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहर पोलीस ठाण्यात कर्तव्य बजावणाऱ्या महिला पोलीस अंमलदार शीतल रवींद्र कोकणी यांचं लग्न लोकसभा निवडणुकीच्या तीन दिवसांपूर्वी झालं. हातावरची लग्नाची मेहंदी सुकत नाही, तोच कर्तव्याप्रती प्रामाणिकपणा दाखवून शीतल या त्वरित आपल्या कर्तव्यावर रुजू झाल्या. त्यांच्या या कर्तव्याप्रती प्रेमाबद्दल पोलीस खात्यासह निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी देखील त्यांचं कौतुक केलंय. पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये नेमणूक असलेल्या महिला पोलीस अंमलदार शीतल कोकणी या मागील दोन वर्षांपासून पोलीस ठाण्यात रुजू असून त्यांनी लोकसभा निवडणुकीदरम्यान आपल्या प्रामाणिकपणाची अनोखी झळक दाखवली. मावळ मतदारसंघात दिनांक तेरा मे रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. त्यापूर्वी दहा मे रोजी शीतल कोकणी यांचा नंदुरबार येथे विवाह सोहळा संपन्न झाला. भावी वैवाहिक आयुष्याच्या सुखाची नुकतीच सुरुवात झाली असताना देखील समाजसेवा आणि कर्तव्य डोळ्यासमोर ठेवून शीतल कोकणी यांनी लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी नंदुरबार ते पनवेल असा प्रवास करून पुन्हा कर्तव्यावर हजर होत लोकसभा निवडणूक बंदोबस्तात कर्तव्य बजावले. याबाबत पनवेल विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी पनवेल राहुल मुंडके, परिमंडळ दोन पनवेलचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे, पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत आणि पनवेल पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी शीतल कोकणी यांचा यथोचित सन्मान करून त्यांच्या कर्तव्याप्रती प्रेमाची प्रशंसा केली आहे. lokshakti live साठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.